नमस्कार, मी ॲडव्होकेट शेखर रासवळकर आपले माझ्या विधी कक्षामध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, वडिलोपार्जित मिळकतीमध्ये असलेला अविभक्त हिस्सा जर बहिणीने भावाच्या लाभात एखाद्या दस्ताने सोडून दिला आणि त्याप्रमाणे महसूल दप्तरी नोंद झाली तर तिला बहिणीला भावाच्या विरुद्ध वाटपासाठी दावा दाखल करता येईल का? यासंबंधी मुंबई उच्च न्यायालयाचं नागपूर खंडपीठाचे न्यायमूर्ती रोहित जोशी यांनी वासुदेव मिसाळकर विरुद्ध मुक्ताबाई श्रीराम या संदर्भात जी नुकताच निर्णय दिलेला आहे ती ही केस आहे. त्या केसच्या फॅक्ट्स अशा आहे की मुक्ताबाई नावाची एक बाई होती. त्या बाईचे वडील एकोणावीसशे त्र्याऐंशी साली मयत झाले आणि मयत झाल्यानंतर त्या बहिणीने आपल्या भावाच्या लाभात तेवीस बारा त्र्याऐंशी रोजी एका दस्ताने आपला मिळकतीमध्ये असलेला अविभक्त हिस्सा भावाच्या लाभात सोडून दिला. त्याप्रमाणे महसूल दप्तरी नोंद झाली, तिचं नाव कमी झालं आणि मग तिने वाटपासाठी भावाच्या विरुद्ध दावा दाखल केला आणि दावा दाखल केल्यानंतर भावाने असा बचाव घेतला, असा डिफेन्स घेतला किंवा आपली कैफियत अशी मांडली की बहिणीने माझ्या लाभात तेवीस बारा त्र्याऐंशी रोजी हक्क सोडपत्र लिहून दिलेलं आहे, त्याप्रमाणे बऱ्याच वर्षापूर्वी नोंद झाली and therefore she is not entitled to ask partition. आणि दुसरा त्यांनी असा बचाव घेतला की ही जी बहीण आहे या बहिणीच्या मिस्टरांना मी दुसरी मिळकत विकत घेण्याकरता पैसे दिलेले आहेत, असा बचाव घेतला. परंतु ट्रायल कोर्टाने सगळं पुरावा ऐकला आणि पुराव्यानंतर ट्रायल कोर्टाचं असं ऑब्झर्वेशन आलेलं आहे की हे जे हा जो दस्ता आहे हक्क सोडपत्र तेवीस बारा त्र्याऐंशीचा हा नोंदवलेला नाही आहे, नंबर एक. दुसरी गोष्ट, भावाने बहिणीला कुठल्याही प्रकारचा मोबदला दिलेला नाही आहे आणि मिळकत ही वडिलोपार्जित आहे असा त्यांनी व्ह्यू घेतला आणि ट्रायल कोर्टाने बहिणीचा वाटपाचा दावा हा पूर्णतः मंजूर केला आणि सांगितलं she is entitled to get one half share in the property.
या निर्णयाविरुद्ध त्याने अचलपूर जिल्हा कोर्टामध्ये अपील दाखल केलं. ते अपील जेव्हा सुनावणीसाठी आलं तेव्हा अपिलेट कोर्टाने खालचा जो निर्णय आहे ते अपील पार्टली अलाव केलं आणि अपील पार्टली अलाव करताना त्यानं जो वन हाफ हिस्सा दिला होता तो वन हाफ हिस्साच्या ऐवजी त्याने वन थर्ड शेअर दिला आणि त्यांनी तो निर्णय देताना प्रकाश वर्सेस फुलवती एकोणावीसशे सोळा साली जी सुप्रीम कोर्टामध्ये केस डिसाईड झाली होती त्या निर्णयाचा आधार घेत त्यांनी ती डिक्री मॉडिफाय केली, वन हाफ शेअर देण्याच्या ऐवजी वन थर्ड शेअर दिला. त्या निर्णयाविरुद्ध भावाने मग नागपूर खंडपीठाच्या उच्च न्यायालयामध्ये दुसरं अपील दाखल केलं आणि ते जेव्हा सुनावणीसाठी उच्च न्यायालयापुढे आलं तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने एकंदर तीन मुद्दे क्वेश्चन ऑफ लॉ फ्रेम केले. पहिल्यांदा केलं रजिस्ट्रेशन ॲक्ट. त्यांनी सांगितलं हे जे हक्कतोडपत्र आहे हे नोंदणीकृत नाही आहे. हे हक्कतोडपत्र नोंदणीकृत नसल्यामुळे पुराव्यात वाचता येणार नाही. दुसरी गोष्ट, या दस्ताला जरी निशाणी दिली असली तरी it can be recalled, ते कोणत्याही क्षणी त्याचा एक्झिबिट दिलं असलं तरीसुद्धा ते वाचता येणार नाही असं हायकोर्टाचं म्हणणं पडलं. दुसरं असं म्हणणं पडलं की त्यांनी म्हटले की कुठल्याही प्रकारचा मोबदला दिलेला नाही, त्यामुळे डॉक्युमेंट रजिस्टर नसल्यामुळे ते पुराव्यात वाचता येणार नाही. हा पहिला मुद्दा फॉर वॉन्ट ऑफ रजिस्ट्रेशन. दुसरं सांगितलं की ते असा बचाव घेतला होता की तोंडी वाटप झालेलं आहे. ते म्हणजे तोंडी वाटप झालं याच्याबद्दलचा कुठल्याही प्रकारचा सकृतदर्शनी पुरावा हा कोर्टासमोर आलेला नाही. आणि दुसरी गोष्ट असे म्हणणे वाटले की हिंदू वारसा कायद्यामध्ये सेक्शन सहामध्ये सहा नऊ दोन हजार पाच रोजी मुलींना जो समान हिस्सा दिला आहे त्यांचं हायकोर्टाचं म्हणणं असं पडलं की जरी वडील हे दोन हजार पाचच्या पूर्वी मयत झाले होते म्हणजे एकोणावीसशे त्र्याऐंशी साली इन्स तरी तिला she is entitled to get one half share in the property. त्यामुळे सहा नऊ दोन हजार पाचच्या सुधारित कायद्यानुसार दावा जरी जुना असला, त्याच्या अगोदरचा असला, वडील जरी आधी मयत झाले असले तरी सुधारित कायद्याच्या व्याख्येनुसार she is entitled to get the share in the property. आणि दुसरा जो शेवटचा मुद्दा त्याने असा डिफेन्स घेतला की ही जी नोंद झालेली आहे ही एकोणावीसशे त्र्याऐंशी साली झालेली आहे आणि दावा आहे हा जुना जवळजवळ पंधरा वीस वर्षांनी दावा दाखल केलेला आहे, त्यामुळे त्याला मुदतीची बाधा येते, एक्सक्लुजन ऑफ फॅमिली त्यांनी म्हटलेलं आहे. तर ते हायकोर्टाने असं म्हटलेलं आहे की सहा नऊ दोन हजार पाच साली जेव्हा सुधारित कायदा आला, the first cause of action arose on सहा नऊ दोन हजार पाच, त्यामुळे त्याला मुदतीची बाधा येत नाही. आणि त्या या ते जे अपील दाखल केलं त्या याच्यामध्ये बहिणीने she has filed a cross objection. कारण काय केलं होतं, अपिलेट कोर्टाने तिचा हिस्सा वन अपॉन वन थर्ड आणला होता आणि त्याच्यामध्ये तिने क्रॉस ऑब्जेक्शन दाखल सांगितलं, no, I am entitled to की वन हाफ शेअर. तर तिचं जे क्रॉस ऑब्जेक्शन आहे ते मंजूर केलं. मित्रांनो, या संबंधीचे दावे जे आहेत बहिणीचे भावाच्या विरुद्ध वाटपास हे पूर्ण भारतभर हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे आहे. आणि त्यांनी हा इक्वल शेअर देताना त्यांनी एक नवीन केसला झालेला आहे, नि विनीता शर्मा विरुद्ध राकेश शर्मा, हा त्यांनी केसला धरला. आणि विनीता शर्मा आणि राकेश शर्मामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की daughter is entitled to get the equal share in the property. हा जर केसला पूर्वी दाखवला असता अपिलेट कोर्टामध्ये तर कदाचित अपिलेट कोर्टाने तो इक्वल शेअर दिला असता. मित्रांनो, सांगण्यासारखं खूप आहे, तुर्तास इथेच थांबतो. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.